सह्याद्रीच्या कुशीत वसलेले, गजबजाटापासून दूर असलेले एक निसर्गरम्य ठिकाण म्हणजे Matheran. Matung point, Charlotte lake, panorama point अशा अनेक आकर्षणाबरोबरच इथे आहे एक खास ठिकाण, ते म्हणजे कड्यावरचा गणपती. उंच कड्याच्या टोकावर उभारलेले हे छोटेसे मंदिर, पण भक्तांच्या मनातल्या श्रद्धेचे मोठे केंद्र. कड्याच्या कडेवर उभा राहिला की खाली दिसणाऱ्या दऱ्या, हिरवाईने नटलेले डोंगर आणि धुक्याच्या पडद्याआड लपणारे सूर्यमंडळ सगळेच मनाला भुरळ घालते. अशा ह्या दिव्य वातावरणात विराजमान आहे आपल्या सर्वांचा लाडका गणराया. आज आपण याच गणरायाच्या दर्शनासाठी जाणार आहोत. या गणरायाच्या दर्शनासाठी आम्ही निघालो आहोत माथेरानच्या दस्तुरी नाक्यावरून. जो रेल्वे ट्रॅक खाली जातो त्या ट्रॅकच्या रस्त्याने आम्ही या गणपतीच्या दिशेने निघालो आहोत.
आप देख सकते हैं माथेरान के आया हूँ. आप देख सकते हो कितना अच्छा नजारा है. और हम अब माथेरान के गणपति, फेमस गणपति को जा रहे हैं. आप देख सकते हो, आप देख सकते हो बहुत हवा आ रही है और और इसके साथ बड़े बड़े पहाड़ भी है, आप देख सकते हो. और और लगता है गणपति अभी तो गणपति अभी तक आया नहीं.
या गणपतीला कड्यावरचा गणपती का म्हणतात? कारण मंदिर अगदी कड्याच्या टोकावर असल्याने जणू श्री गणराया स्वतःच भक्तांचे रक्षण करत उभे आहेत अशी भावना प्रत्येकाला येते. इथे पोहोचण्यासाठी थोडीशी भटकंती, थोडा दमछाक करणारा चढ, पण जेव्हा आपण मंदिरासमोर उभे राहतो तेव्हा सारा थकवा नाहीसा होतो. प्रत्येक पावलावर निसर्गाचा एक नवा देखावा दिसतो. माथेरानचे हे वैशिष्ट्यच आहे. जंगलातील पायवाटा, झाडांच्या फांद्यामधून डोकावणारे सूर्यकिरण आणि कधी अचानक समोर उभा ठाकणारा धबधबा, ही सगळी अनुभूती आपल्याला कड्यावरच्या गणपतीकडे घेऊन जाते. इथे येणारे पर्यटक फक्त दर्शन घेऊन परत जात नाहीत, तर मनशांती घेऊन प परततात. कड्यावर बसून वाहणाऱ्या वाऱ्याच्या झुळुका जणू गणपतीचे आशीर्वादच घेऊन येतात. फोटो काढण्यासाठी हे ठिकाण तर स्वर्गीयच आहे, पण त्याहूनही मोठा ठेवा आहे आध्यात्मिक ऊर्जा, जी प्रत्येकाला येथे जाणवते. माथेरानच्या ह्या यात्रेत कड्यावरचा गणपती म्हणजे एक खास टप्पा आहे. निसर्ग, श्रद्धा आणि साहस या तिन्हींचा मिलाप इथे पाहायला मिळतो. भटकंती करणाऱ्यांसाठी हे एक अवश्य पाहावे असे ठिकाण आणि श्रद्धाळूंसाठी हे एक भक्तिमय स्थळ. चला तर मग आपण सगळे मिळून या कड्यावरच्या गणपतीचे दर्शन घेऊया. निसर्गाच्या साक्षीने, ढगांच्या सावलीत आणि सह्याद्रीच्या मिठीत. गणपती बाप्पा मोरया.
या कॉर्नरवरून आपल्याला गणपती बाप्पाचे दर्शन होतात. नयनरम्य असा गणपती बाप्पा या कड्यावरती उभा ठाकलेला आहे, जणू तो आपल्या सर्व पर्यटकांचे, भक्तांचे रक्षण करत आहेत. ट्रॅकवरून पायऱ्या उतरून खाली चालत गेलं की आपण गणपती बाप्पाच्या मंदिराकडे सहजपणे चालत जाऊ शकतो. पायऱ्या संपल्या की थोडीशी पायवाट आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये थोडी घसरण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडंसं सांभाळून या ठिकाणी जावे लागते. परंतु एक माणूस एक वाटेने सहजपणे या ठिकाणी चालत जाऊ शकतो. मंदिराच्या पायथ्याला पोहोचलं की अतिशय सुंदर नयनरम्य असं निसर्गाचं सौंदर्य आपल्याला इथून पाहायला मिळतं. मंदिराच्या पायथ्याला छोटीशी उंदराची मूर्ती आहे, जे आपल्या गणपती बाप्पाचे वाहन आहे. या उंदीर मामाच्या हातामध्ये एक लाडूसुद्धा छानपैकी आपल्याला इथे दिसतो आहे. याच ठिकाणाहून आपल्याला सह्याद्रीचं विराट रूप पाहायला मिळतं. या ठिकाणाहून सह्याद्रीच्या डोंगररांगा, त्याचबरोबर धबधबे आणि नद्यांचं रूपही आपल्याला या ठिकाणाहून पाहायला मिळतं. या ठिकाणाहून पायऱ्या चढून पुन्हा आपण आपल्या ट्रॅकच्या दिशेने परत येतो. या ठिकाणी एक सुंदर महादेवाची मूर्ती आणि गणपती बाप्पाची मूर्ती पण मधामध्ये ठेवलेली आहे. तिचं दर्शन घेऊन आपण पुन्हा वापस आपल्या ट्रॅककडे या पायऱ्या चढून येतो. पायऱ्या चढून येत असताना बघा, इथे एक जंगलातील मोठा कीटक म्हणजे गोम इथे आम्हाला बघायला मिळाली. अतिशय काळ्या आणि भगव्या रंगाची ही गोम खूप मोठी होती. ती बघून स्वराजला खूप भीती वाटली. त्यानंतर आम्ही पायऱ्या चढून वरती आता ट्रॅकवर आलेलो आहोत आणि या ठिकाणी थोडासा आराम करत आहोत. या ठिकाणी बसल्यावर खूप थंडगार हवा आणि शांततेचा अनुभव आपल्याला इथे मिळतो. या ठिकाणी समोरच पेब किल्ला पण आपल्याला बघायला मिळतो.
अब हम अब हम घर जाने वाले हैं।
ही साईड झाली आता सगळ्या.
हम आप घर जाने वाले हैं।
गणपती बाप्पाच्या दर्शनानंतर आम्ही पुन्हा वापस निघालो ते दस्तुरी नाक्याकडे आणि दस्तुरी नाक्याहून पुन्हा वापस जायचं होते खाली नेरळला. तर मित्रांनो, एवढी भटकंती करूनसुद्धा आम्हाला कुठेही थकल्यासारखं जाणवलं नाही, कारण या प्रसन्न वातावरणामध्ये, या सह्याद्रीच्या निसर्गाच्या सानिध्यात अतिशय मन प्रसन्न करणारा गार वारा आपल्या मनाला आल्हाददायक ठरतो. पुन्हा वापस जाताना आम्ही मस्ती करत करत या दस्तुरी नाक्याकडे चालत निघालो.
आणि त्यानंतर दस्तुरी नाक्यावरून पुन्हा आम्ही बाईकने नेरळच्या दिशेने खाली निघालो. तर मित्रांनो, तुम्ही जर एक छोटीशी ट्रिप अरेंज करत असाल तर या माथेरानमधील कड्यावरच्या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी तुम्ही नक्कीच जाऊ शकता, जेथे जाऊन आपल्या मनाला नक्कीच शांतता मिळते. अतिशय सुंदर ठिकाण आहेत, नक्कीच या ठिकाणाला भेट द्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा.